विद्यार्थी मित्रांनो, आज आपण तुमच्यासाठी एक खूप छान आणि तुम्हाला आवडेल असा प्रश्न घेऊन आलेलो आहोत. बघा, प्रश्न असा आहे, 1 ते 9 या क्रमिक अंकापैकी कोणतेही 6 अंक वापरायचे, कोणतेही 6 अंक वापरायचे असं दिलेलं आहे. प्रत्येकी एकदाच वापरायचे, वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी विषम संख्या, मोठ्यात मोठी तयार करायची पण विषम तयार करायची व लहानात लहान सम तयार करायची. लहानात लहान कशी तयार करायची? समसंख्या. आणि ही संख्यांची काय करायची? बेरीज करायची. आपल्याला बेरीजच विचारली, एकदम सोपं आहे, बघून घ्या. 6 अंक वापरायचे. तुम्हाला माहिती आहे मोठी संख्या तयार करताना आपण कधी पण सर्वात अगोदर मोठा अंक लिहितो. चला मोठ्या अंकापासून सुरुवात करूया. मोठा अंक 9 आहे, नंतर किती येईल? 8, 7, 6, 5 आणि 4. अशा प्रकारे मोठ्यात मोठी संख्या तयार होती. पण आपल्याला विचारली आहे विषम संख्या. मग विषम संख्या विचारली म्हणून या ठिकाणी काय करायचं, या 4च्या ऐवजी आपण काय घ्यायचं? 3 घ्यायचं. म्हणजे ऑटोमॅटिक ती काय होईल? विषम संख्या तयार होईल. चला मग काही संख्या तयार होती ती लिहून घ्या. या ठिकाणी 4च्या ऐवजी फक्त आपण 3 घेतलेले कारण की आपल्याला विषम संख्या हवी आहे. त्याच्यानंतर लहानात लहान समसंख्या, लहानात लहान समसंख्या तयार करायची असल्यावर आपण सर्वात अगोदर लहान अंक लिहितो. म्हणजे लाखाच्या स्थानी, लाख स्थानी आपल्याला 1 लिहावा लागेल, 2, 3, 4, 5 आणि 6. शेवटी आपल्याला सम अंक असायला पाहिजे, त्यावेळेसच ती समसंख्या तयार होईल. आणि शेवटी 6 अंक आलेला आहे, म्हणजे आपल्याला म्हणजे अंकाची काही अदलाबदल करायची गरज नाही, डायरेक्ट आपल्याला समसंख्या मिळालेली आहे. तर या अंकांची फक्त आपल्याला बेरीज करायची सांगितलेली आहे. तर बेरीज करून घेऊया. 6 आणि 3 9, 5 आणि 5 10, हातचा आला 1, 6 आणि 4 10 आणि 1 हातचा आला 1, 7 आणि 3 10 आणि हातचा आलेला 1 11, हातचा आला 1, 8 आणि 2 10 आणि 1 हातचा आलेला 11, हातचा आला 1, 9 1 10 आणि हातचा आलेला 11. म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे 11,11,11,109. समजलं? आवडला असेल व्हिडिओ तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. धन्यवाद.